पहा सार्वजनिक बांधकाम विभाग Ahilyanagar चा कारभार. एक महिन्यात रोडचा काय अवस्था आली, Road पूर्ण स्लाइड झालाय, Road पूर्ण निघायला.
लागलाय.
पहा पहा हे दाखवा सगळं त्यांना. हे बघा, Road अशा पद्धतीने स्लाइड होऊ शकतो का? जर काम व्यवस्थित झालं असेल तर Road कसा स्लाइड होऊ शकतो, Road कसा निघू शकतो बाजूला? जय हिंद. नगर तालुक्यातील Takali kazi Bhatodi ते दौलावडगाव या दरम्यान साधारण आठ कोटीचं काम मागच्या वर्षी करण्यात आलं. या कामाकडे सातत्याने आपण लक्ष दिलंय, परंतु अखेरच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस या रस्त्यावरती कार्पेट आणि सिलकोट राहिलेला असताना जे बीएम केलं होतं ते बीएम एक महिनाभर त्याहून वाहतूक होऊन ते दबाव यासाठी सोडलं होतं, परंतु आज त्या बीएम ची अशी वाईट अवस्था झाली का जवळजवळ हा जो उर्वरित साडेचार कोटीचा रस्ता आहे तो तीस टक्के पूर्णपणे निघून गेलाय. या, या ठिकाणी Takali kazi गावाच्या जवळ तुम्ही पहा, हा बघा, हा पॅचेस पूर्ण हा भाग दाखवा कड, म्हणजे पूर्ण हा रस्ता असा निघालाय, म्हणजे रस्ता स्लाइड झालाय. हे होता कामा नाही, कारण की रस्त्याला प्रॉपर जर यांनी काम केलं असेल तर रस्ता स्लाइड व्हायला नव्हता पाहिजे. पुन्हा बघा या ठिकाणी, या समोर या बघा, हा पा हा भाग तर पूर्ण निघालाय पूर्ण. आता हे जे तुम्ही बाकीचे खड्डे काढले जे सपाट आहेत ते बरोबर आहे. आता हा जो Road असा वरती आलाय, स्लाइड झालाय, याला काय करणार तुम्ही?
आता हे उकरून घेणार.
हा हे पूर्ण खड्डे आहेत ना, ते तुम्हाला एक लेवल आणावं लागतील.
हे आपण एक तीन चार तीन इंच किंवा चार इंच उकरणार, त्याच्यात आपली हातखोळखडी भरणार, म्हणजे ते मजबूत राहील.
हो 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 हा हे हात पुढे ओव्हर साईज याच्यात टाकून आहे ना, हे पूर्ण तुम्हाला जे निघालंय हा पूर्ण भाग व्यवस्थित करावा लागेल.
हा ओव्हर साईज पूर्ण टिकावणी. मग आपण काही भाग सोडलेत ना ते काही टिकावणी पूर्ण हे काढून घेणार ते पॅच आणि याच्यात खडी भरून मग डांबर वगैरे मारून
हो हो हो, हे असंच भरावं टिकणार नाही बरं का, तुम्हाला पूर्ण पॅच काढून घ्यावं लागेल.
असं.
या रस्त्याचा केवळ आपण एक दोनशे मीटरचा पीस या ठिकाणी पायी चालून पाहू आणि रस्त्याची अवस्था पहा. पहा दाखवा एकदम सरळ. हे रस्त्यावरती जी वन जी टू आणि बी बी एम केलेला आहे, बी एम केलेला आहे. याची अवस्था बघा, खालचं म्हणजे हे जे काय जी वन आणि जी टू आहे ते सुद्धा खालचं निघतं. या ठिकाणी मुरुम आणि खडी जे जी वन जी टू मध्ये केली जाते ते दिसते. या समोर या ठिकाणी पहा, पाच राहा तुम्ही फक्त आता या इथे एक खड्डा दोनशे मीटर तुम्हाला मी पूर्ण चालून दाखवतो. मावशी व्यवस्थित काढा माती, खालची माती व्यवस्थित साफ करा. पहा सगळा हा भाग तुम्हाला पूर्ण दोनशे मीटरचा एरिया हा संपूर्णपणे Road या ठिकाणी निघालेला आहे.
या ठिकाणी जर पाहिलं आपण तर Road पहा तुम्ही, मध्यभागी असा उचलला गेलाय, म्हणजे Road दोन्ही साईडनी स्लाइड झालाय. चार चार कोटीच्या रोडची जर अशी अवस्था असेल तर मला असं वाटतंय की सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष या कामाकडे आहे. या हे पहा खड्डे या ठिकाणाहून पहा, तुम्हाला चालताना Video थोडा मोठा होईल पण परंतु पहा की हा पूर्ण जवळजवळ हा एक दीडशे मीटरचा पीस आहे आणि पूर्णपणे तुम्हाला खड्डे आम्ही दाखवण्याचा या ठिकाणी थोडक्यात प्रयत्न करतोय. कदाचित या Video पाहून तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला थोडी अक्कल येईल. पहा, एक वर्षापूर्वी रोडचं काम सुरू झालंय आणि मागच्या दोन महिन्यापूर्वी याचं बी एम केलेलं आहे.